ओम काळेश्वरी. नमस्कार मित्रांनो, मी GURUVARY UMESHPAPPA TAGUNDE, राहणार पुणे. आज मी तुम्हाला तुम्ही आपला राहू हा स्वतःहून कसा खराब करताय ते मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि तुमच्या मागं आजारपण लागतंय, त्या आजारपण लागण्याची काही विशिष्ट कारणे आहेत, ती कारणं काय आहेत ते तुम्ही मी सांगतो, ते तुम्ही ऐका आणि त्यापासून तुम्ही वंचित व्हा. जसं की आपण संध्याकाळी झोपलो की आपला मोबाईल हा आपल्या बेडवरतीच असतो आणि सकाळी उठलं की आपल्याला प्रत्येकाला सवय असते की रात्री कोणी मेसेज केल्यात का, रात्री कोणाचा फोन येऊन गेला का, आपण हे मोबाईल घेऊन चेक करत असतो आणि आपण ते चेक करता करता सकाळी आपलं संडासमध्ये जातो. तसंच आपण कधी कधी आपण बोलत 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 आपल्याला आपण बोलता बोलता संडासमध्ये जातो आणि संडासमध्ये आपण आपल्या क्रिया करत असताना तो मोबाईल आपल्या हातामध्येच असतो आणि मोबाईल हातात घेऊन आपण आपल्या ज्या काही शौचालयाच्या क्रिया असतात त्या क्रिया आपण करत असतो आणि आपण असे मोबाईल घेऊन त्या ठिकाणी जातो आणि मोबाईलमध्ये पाहत असतो. त्यामुळं काय होतंय की आपला राहू खराब होतो आणि राहू खराब झाल्यावरती आपल्या शरीराला भरपूर अशा व्याधी चालू होत्यात. त्यामुळं तुम्ही संडासमध्ये आणि बाथरूममध्ये मोबाईल घेऊन जाऊ नका. आणि बऱ्याच जणांना अशी सवय पण आहे की बाथरूममध्ये गेल्यावरती मोबाईलवरती गाणी ऐकायची, गाणी लावायची, गाणी ऐकत आंघोळ करायचं, तर हे पण तुम्ही करू नका. आपला राहू खराब होतो. तुम्ही जेवढ्या लवकर आपल्या क्रिया उरकून बाहेर असाल तेवढं चांगलं आहे. त्यामुळे तुमचा राहू खराब होतो, दुखणं मागं लागतं आणि त्या दुखण्याला भरपूर असा तुमचा पैसा जाणार आहे. बघा, तुमच्या जवळचं कोण मित्र किंवा कोणी असं करत असेल तर तुम्ही अनुभव घ्या की त्या व्यक्तीच्या मागं दवाखाना आजार पण लागलेला असतो. त्यामुळे आपल्याला जर आपल्या शरीर आरोग्य सुखाचं ठेवायचं आहे, आपल्या मागं आपल्याला दवाखाना आजार पण लावून घ्यायचा नाही, तर त्यामुळे आपण ही गोष्ट नक्कीच करायची आहे. तसंच आपण आपल्या संडासमध्ये आपण तिथला राहू शांत व्हावा किंवा त्या ठिकाणी काही वाईट शक्तीचा प्रभाव यावा नाही, कारण निगेटिव्ह एनर्जी त्या ठिकाणापासून घरामध्ये पसरत असते. त्यामुळं काय करायचं आहे, एक काचेचा ग्लास घ्यायचा आहे, त्या ग्लासामध्ये तुरटी आणि खडं मीठ एकत्र करून त्या ग्लासमध्ये ठेवायचा आहे आणि तो ग्लास संडासमध्ये जी खिडकी आहे किंवा बाथरूममध्ये जी खिडकी आहे त्या खिडकीमध्ये ठेवायचा आहे. कारण आता बहुतेक ठिकाणी संडास आणि बाथरूम एकत्र असतं, त्यामुळं तुम्ही संडासच्या किंवा बाथरूमच्या खिडकीमध्ये ते ठेवून द्या आणि दर आमुष्याला ते घ्यायचं आहे आणि त्या संडासमध्येच वतायचे, तिथं पाणी एक दोन एक बादलीभर पाणी वतायचं आहे. तर असं तुम्ही हे दर आमुष्याला करा. एक सहा सात महिने हे करून पहा, बघा तुम्हाला तुमच्या घरामध्ये पण पूर्ण पॉझिटिव्ह वाटेल आणि घरात कोणत्या व्यक्तीला जर दुखणं आजारपण काय मागं लागलेलं असेल ते हळूहळू कमी होण्यास या गोष्टीमुळं तुम्हाला मदत होणार आहे. तर तुम्ही हे करून पहा. साधं सोपं घरगुती उपाय आहे. हे घरगुती उपाय तुम्ही घरच्या घरी करा, यामध्ये तुम्हाला भरपूर असा फरक जाणवेल आणि भरपूर असं तुम्हाला फरक जाणून तुमच्या प्रपंचामध्ये किंवा तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये ह्या गोष्टीचा तुम्हाला मदत होणार आहे. तर करून पहा, कारण आपल्या दरबारामध्ये खूप अशी गर्दी झाल्यामुळं आता प्रत्येकाचं प्रश्न उत्तर करणं मला शक्य होत नाही आहे, कारण गर्दी खूप झाले. त्यामुळे मी हे छोटे छोटे तोडगे तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून व इंस्टाच्या माध्यमातून सांगत आहे. तुम्ही हे तोडगे तुम्ही स्वतः करून पहा, तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना पण हे तोडगे शेअर करा. यातून एखाद्याचं जर चांगलं होत असेल आणि त्याच्या आत्म्याचा आशीर्वाद आपल्याला लागत असेल तर नक्कीच तुम्ही हे तोडगे एकमेकांना शेअर करा. ओम काळेश्वरी.